साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी फिजा नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने सावित्रीबाई फुले जयंती साजरी. सावित्रीबाई फुले यांची परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे अशफाक शेख सर, रफिकभाई बागवान, अखिलभाई अलीम, कुचूर शेख, दिलीपभाई कुरेशी, लैलाताई जमादार, सुनीताताई गायकवाड, भारतीताई मनसावाले, सुनीताताई क्षीरसागर, संगीताताई बिराजदार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अस्सलाम. आज आम्ही परिवर्तन फाउंडेशनतर्फे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांची जयंती आज अ, भारतामध्ये सगळीकडं मनवण्यात आलेली आहे. कारण सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी प्रथम शाळा शाळा सुरू केली.
आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा.
आज ते शाळेचे मुख्याध्यापिका होते. आज ज्या महिलांना स्थान आहे ते सावित्रीबाई फुलेमुळे आहे. जे आम्ही जे इथे इथं उभा जे बोलायला लागलो त्यांच्यामुळे.
Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
सावित्रीबाईने आपल्या आयुष्यामध्ये खूपच त्रास सहन केलेला आहे. चिखल माती वगैरे असं प समाजातर्फे त्यांना खूप खूपच त्रास दिला देण्यात आला. तरी पण त्या त्रासाला न डगमगता त्यांनी त्यांनी जे मुलींची शाळा चालू केली, महिलांसाठी एवढं जे आज जे बी पायलट आहेत, मिलिटरीमध्ये आहेत, सगळ्या कुठल्या पण कामामध्ये महिला काही आगेकूच आहेत, कोणी कधी कमी नाही, ते सावित्रीबाई फुलेमुळं फुलेमुळं झालेलं आहे. त्याच्यासाठी मी सांगते, सावित्रीबाई फुलेच्या पावलावर पाऊल टाकून आपण पण आपल्या मुलांना वगैरे शिक्षित करावे, मुलींना व त्यांना शिकून त्यांच्या पायावर उभा करावे, हे सावित्रीबाईकडनं थोडी शिकवून घ्यावी. ही सावित्रीबाई
आडनाव काय तर
सावित्रीबाई फुले यांची जयंती निमित्त परिवर्तन फाउंडेशनतर्फे आम्ही ऑफिसमध्ये जयंती साजरी.
आवाज कमी येतो यांचा. माय या
थोडंसं वरती घ्या की मॅडम.
वर खाली करू नका.
खाली घ्या.
पाऊस सोडा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.